नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. या महिन्यातली दीप अमावस्या ही 4 ऑगस्ट या दिवशी आहे. पंचांगानुसार अमावस्या तिथी 3 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनी सुरू होईल, तर 4 ऑगस्टला दुपारी 4 वाजून 42 मिनिटांनी संपणार आहे. उदय तिथीनुसार ही अमावस्या 4 तारखेला ग्राह्य धरली जाईल आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी अत्यंत प्रभावी असा हा मूठभर दही भाताचा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही जर का तुमच्या घराला दोष लागले असतील, वास्तुदोष असतील, पितृदोष असतील, करणीबाधा झालेली असेल, एखाद्याला नजर लागलेली असेल किंवा एखादा खूप चिडचिड करत असेल, एखादा सारखा अमावस्येला आजारी पडत असेल, अमावस्या आली की घरात चिडचिड होत असेल, अमावस्या आली की घरातील व्यक्ती एकमेकांबरोबर वाद घालत असतील किंवा पैशाला पैसा टिकत नसेल, पैसा येतो किंवा एखाद्या लहान मुलाला वाईट बाधा झालेली असेल, अशी कुठलीही गोष्ट असू द्या, त्या गोष्टीसाठी तुम्ही हा दही भाताचा अत्यंत प्रभावी उपाय हा अमावस्येला करायचा आहे. दीप अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या आहे. आषाढ अमावस्या यालाच दीप अमावस्या म्हणतात. दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील सर्व लहान मोठे सर्व धातूंचे दिवे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि त्यांची पूजा या दिवशी करायची असते. त्याचप्रमाणे मुलांना उत्तम आरोग्य भेटण्यासाठी, मुलांवरचं सर्व विघ्न टाळण्यासाठी दीप अमावस्येला घरातल्या दिव्यांची पूजा करून झाल्यावर आपल्याला लहान मुलांना औक्षण करायचं आहे. ते कसं करायचं त्याविषयीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनेलवर आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता. अमावस्या तिथीला आपल्या घरातील सर्व दोष बाहेर काढण्यासाठी, नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यासाठी, घरात असलेली वाईट बाधा, करणीबाधा बाहेर काढण्यासाठी आपण भरपूर असे उपाय करत असतो. त्यातला त्यात दही भाताचा उपाय अत्यंत प्रभावी उपाय समजला जातो. हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येच्या दिवशी करू शकतात आणि हा उपाय तुम्हाला 4 तारखेला संध्याकाळी करायचा आहे. बघा, अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी ज्यावेळेस तुमच्या घरातील सर्व व्यक्ती जेवण करून झोपायला जातील त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला अगदी मूठभर तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ न धुता, मीठ न घालता तुम्हाला मूठभर तांदूळ हे शिजवून घ्यायचे आहे. बघा, जो उपाय आपण करणार आहोत या उपायासाठी आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे आणि तुम्ही जो घरात भात केलेला असेल त्यातला तांदूळ आपल्याला घ्यायचा नाही, तो भात आपल्याला घ्यायचा नाही. तर या उपायासाठी तुम्हाला मूठभर वेगळा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवल्यानंतर तो भात थोडासा थंड होऊ द्यायचा. त्यानंतर तो आपल्याला एका वाटीत, एका पत्रावळीत किंवा एका कागदावर काढून घ्यायचा आहे.
न लागणाऱ्या वस्तूवर आपल्याला तो भात काढून घ्यायचा आहे. तुम्ही वहीचा पुठ्ठा घेऊ शकतात किंवा तुमच्याकडे द्रोण असेल तर तुम्ही द्रोण घेऊ शकतात. यामध्ये हा भात काढून घ्या. या भातावर 2 चमचे आंबट दही घालायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे सिंदूर असेल तर थोडासा सिंदूर या भातावर टाकायचा आहे. थोडेसे काळे तीळ तुम्हाला या भातावर टाकायचे आहे. यानंतर हा कागद, या कागदात घेतलेला भात आपल्याला हातात घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या घरातील सर्व भिंतींना हा भात टच करायचा आहे. तुमच्या घरात जेवढे रूम असतील त्या रूमच्या चारही भिंतींना हा भात टच करायचा आहे आणि त्यानंतर हा भात तुम्हाला तुमच्या घरात दक्षिण दिशेच्या भिंतीला एखाद्या पाटावर किंवा खुर्चीवर किंवा टेबलावर तुम्ही ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्वतःला दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे. बघा, जर का तुमच्या घरात एखादी बाधित व्यक्ती असेल किंवा एखादी खूप अशी व्यक्ती आहे की ती सारखी अमावस्या आली की आजारी पडते, अमावस्या आली की तिला सारखा ताप येतो, काहीही करून तिला दवाखाना कितीही करा त्यावर जर का दवाखान्याचा तिला इलाज किंवा इफेक्ट होत नसेल तर अशा वेळेस देखील तुम्ही दहीभाताचा हा उतारा करू शकतात. तर बघा, हा भात दक्षिण दिशेच्या भिंतीला ठेवल्यावर तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे. त्यानंतर दक्षिण दिशेला तुम्हाला हात जोडून तुमच्या पितरांना स्मरण करायचं आहे. जेवढे तुमचे पूर्वज पितर असतील तेवढ्या सगळ्यांना तुम्हाला स्मरण करायचं आहे आणि तुम्हाला 11 वेळा ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. 11 वेळा हा मंत्र म्हणा. त्यानंतर तुमच्या पितरांना स्मरण करा. तुमच्या पितरांना सांगा की तुमच्याकडनं त्यांचं काही करायचं राहिलं असेल तर तुमच्याकडनं झालेल्या चुकीची माफी मागा आणि तुमच्याकडनं इथून पुढे चूक होणार नाही, तुम्ही त्यांच्या सगळ्या सेवा गोष्टी करतील असं तुम्हाला सांगायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा दहीभात उचलायचा आहे. हा दहीभात उचलून तुम्ही तुमच्या बाथरूमच्या खिडकीवर तुम्हाला हा दहीभात ठेवायचा आहे. तुमच्या बाथरूममध्ये खिडकी असेल तर खिडकीवर ठेवा. आता जुन्या घरात बहुतेकांच्या खिडकी नसेल तर तुम्ही हा दहीभात बाथरूममध्ये खाली एका बाजूला ठेवू शकतात. त्यानंतर बाथरूमला दरवाजा असेल तर दरवाजा लावून घ्या आणि हा भात रात्रभर तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे. सकाळी सर्वात अगोदर तुम्हाला उठायचं आहे, बाथरूममध्ये जायचं, तो दही भात घ्यायचा आणि मगभर पाणी घेऊन आपल्याला घराच्या बाहेर यायचं आहे. मगभर पाणी घराच्या बाहेर ठेवायचं आणि हा दही भात घेऊन आपल्याला घरापासनं थोडं लांब जायचं आहे. म्हणजे जिथे उकिरडा असेल, मोकळी जागा असेल, ज्या ठिकाणी कोणी जास्त जात नसेल अशा ठिकाणी जाऊन तुम्हाला हा दहीभात ठेवून यायचा आहे.
येताना तुम्हाला मागे वळून बघायचं नाही, तुम्हाला सरळ निघून यायचं आहे. येताना रस्त्यात कोणाशी बोलायचं नाही, जातानाही बोलायचं नाही. आणि घरी आल्यावर तुम्हाला अगोदर घराच्या बाहेर हातपाय धुवायचे आहे, त्यानंतर घरात यायचं आणि नंतर तुम्हाला लगेच अंघोळ करायची आहे. अंघोळ झाल्यावर तुम्ही तुमच्या देवघरात जायचं, देवांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे. हा उपाय तुम्ही रात्री करत असताना तुम्हाला कोणी टोकणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. उपाय करताना कोणी तुमच्याबरोबर बोलणार नाही याची देखील काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर यामुळे आपल्या घरात जर का काही वाईट बाधा असतील, वास्तुदोष असतील, पितृदोष असतील तर या सर्व बाधा या निघून जातात. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. त्यामुळे आपल्या 3 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. 24 तासात तुमची कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होईल. पहा, सर्वांनाच पितृदोष असतात. काहींना करणीबाधा असते, काहींना वास्तुदोष लागलेला असतो, काहींना नजरबाधा झालेली असते. तर यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय फक्त तुम्ही अमावस्येला करू शकतात. प्रत्येक अमावस्येला हा उपाय केला तरी चालणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.